अरे भूखंडाचं श्रीखंड खाणाऱ्या या सत्ताधाऱ्यांचा, अरे भूखंडाचं श्रीखंड खाणाऱ्या या सत्ताधाऱ्यांचा,
वारकऱ्यांना बदनाम करणाऱ्या सत्ताधाऱ्यांचा, वारीला बदनाम करणाऱ्या सत्ताधाऱ्यांचा.
वारीला नक्षलवादी पण संबोधणाऱ्या सरकारचा, वारीला अर्बन नक्सल संबोधणाऱ्या सरकारचा, वारीला बदनाम करणाऱ्या नालायक सरकारचा, वारीला बदनाम करणाऱ्या नालायक सरकारचा, वारीला बदनाम करणाऱ्या नालायक सरकारचा, वारीला अर्बन नक्षलवाद ठरवणाऱ्या सरकारचा, वारीला अर्बन नक्षलवादी म्हणणाऱ्या सरकारचा.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो या सरकारचा धिक्कार.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो,
या सरकारचा धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो.
या सरकारचा धिक्कार असो.
अरे या मंत्र्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे शेतकरी उपाशी,
मंत्री तुपाशी.
अरे शेतकरी उपाशी,
मंत्री तुपाशी.
अरे शेतकरी उपाशी,
मंत्री तुपाशी.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
वारीला बदनाम करणाऱ्या सरकारचा, वारीला बदनाम करणाऱ्या सरकारचा, वारीबद्दल वक्तव्य करणाऱ्या सरकारचा,
धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो.
वारीला अर्बन नक्षल म्हणणाऱ्या या सरकारचा, वारकऱ्यांना बदनाम करणाऱ्या या सरकारचा.
धिक्कार असो.